नमस्कार, पब्लिक सिटी न्यूजमध्ये आपले स्वागत. लोकमत परिवारातर्फे दिला जाणारा वीज क्षेत्रात श्रीगोंदा तालुक्यातून उत्कृष्ट सरपंच पुरस्कार घोडेगाव तालुका श्रीगोंदा या गावचे सरपंच रामदास घोडके यांना दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी पारनेर तालुक्याचे लोकप्रिय आमदार निलेश लंके यांच्या हस्ते उत्कृष्ट सरपंच पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी लोकमतचे नगर आवर्तीचे संपादक सुधीर लंके, अहमदनगर जिल्हा परिषदचे मुख्याधिकारी साहेबडी मान्यवर उपस्थित होते. श्री घोडके यांचे अनेक मान्यवरांनी अभिनंदन केले व पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. पब्लिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी श्रीरंग साळवे, श्रीगोंदा.
रामदास नामदेव घोडके, मनपूर्वक अभिनंदन. जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण त्यांचं अभिनंदन करूया. यानंतर पुढची कॅटेगरी आहे शैक्षणिक सुविधा.